करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब आणि त्याच्याचबरोबर या दोघांचं अभिनंदन करू इच्छितो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पहिला अंडर वॉटर म्युझियम हा निर्माण होतोय आणि मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचं लोकार्पण आहे. त्याच्यामध्ये <coughs> मला मुख्यमंत्री महोदयांचे विशेष आभार मानायचे आहे की त्यांनी आपल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ही जी गुलदार बोट आहे, जे आपल्या नौदलाचं एक मानाचं प्रतीक आहे, तर त्याच्यामध्ये हे म्युझियम होणार आहे आणि उद्या दुपारी बारा वाजता याचं लोकार्पण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाला साकार होण्यासाठी सर्वात मोठं जर कोणाचं योगदान असेल तर ते भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं याला योगदान आहे, ज्यांनी ही बोट, हे ज्याला आपण युद्धनौका म्हणतो, ती महाराष्ट्राला देण्याचं मान्य केलं. आणि एवढंच नाही तर या प्रकल्पासाठी पन्नास कोटी रुपये हे केंद्र शासनाकडून उपलब्ध करून दिले. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे मॅनेजिंग डायरेक्टर, त्याचप्रमाणे पर्यटन खात्याचे सचिव, दोघांनीही हा प्रकल्प होण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाला चालना मिळणार आहे आणि या बोटीमध्ये वस म्युझियम झाल्यानंतर स्कुबा डायव्हिंग आणि पाणबुडीद्वारे लोकांना हे प्रत्यक्ष पाहता येईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला मोठे चालना प्राप्त होईल. आदरणीय खासदार राणेसाहेब यांच्या उपस्थितीत आणि कुडाळचे आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याच्याचबरोबर आपले विधान परिषदेचे सदस्य या ठिकाणी डावखरेजी आहेत आणि म्हात्रे साहेब आहेत, तर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उद्या बारा वाजता संपन्न होईल. आणि त्यानंतर माझगाव डॉकला हे काम दिलेलं आहे. योग्य हवामान बघून त्या ठिकाणी याची पूर्तता होईल. या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आज सिंधुदुर्गला एक वेगळं वैभव प्राप्त होत आहे आणि नौदलाच्या कर्तृत्वाला आम्ही सलाम करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी या नाविक दलाची स्थापना सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये केली आणि त्यांनी उभारलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरामध्ये म्हणजेच निवती बेटावर हा बेटाजवळ हा प्रकल्प साकार होतोय. ही सिंधुदुर्गवासियांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यां मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.